Ahmednagar शहरालगत असलेल्या प्रभाग क्रमांक 8 मधील बालिकाश्रम रोड परिसरामध्ये संग्राम जगताप यांची प्रचार फेरी काढण्यात आली. प्रचार फेरीमध्ये जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधून चर्चा केली. शहरासह उपनगरामध्ये झालेल्या विकास कामामुळे शहराचा कायापालट होत असून या विकास कामामुळे नागरिकांतनं आनंद व्यक्त होत असून यामुळे शहराच्या गल्लीबोळातून, बाजारपेठेतून, उपनगरातून संग्राम जगताप यांना निवडून देणार असल्याचा सूर ऐकावयास मिळत आहे. शहरालगत असलेल्या प्रभाग क्रमांक 8 मधील बालिकाश्रम रोड परिसरामध्ये संग्राम जगताप यांची प्रचार फेरी काढण्यात आली. प्रचार फेरी जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधून चर्चा केली. ही प्रचार फेरी प्रभाग क्रमांक 8 मधील बोरुडे मळा येथील सिंधू मंगल कार्यालयापासून काढण्यात आली. जेसीबीनं फुलांची उधळण करून फटाक्यांची आतिषबाजी स्वागत करण्यात आलं. तेथून द्वारकानगरी, गंधेमळा, सुडकेमळा, लेंडकरमळा, चिपाडेमळा, बागडेमळा इथं प्रचार फेरी काढून आमदार संग्राम जगताप यांनी नागरिकांशी संवाद साधला. 10 वर्षापासून नगर मतदारसंघात आमदार संग्राम जगताप यांनी विविध विकास कामं केली. यामध्ये MIDC परिसरामध्ये नव्यानं औद्योगिक कंपनी आणण्याचे प्रयत्न झाले. 600 एकर जागेमध्ये नव्या MIDCसाठी जागा मंजूर करून घेतली. त्यामुळं तरुणांना रोजगार मिळणार असल्याची प्रतिक्रिया परिसरातील नागरिकांनी केली आहे. आमदार संग्राम जगताप यांनी विविध क्षेत्रातील सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या अडचणीला मदत केली आहे. आमदारकीच्या पूर्ण कालावधीमध्ये जनतेशी संवाद ठेवत वर्षाचे 365 दिवस आणि 24 तास जनतेकरिता उपलब्ध असलेला आमदार म्हणून ओळख निर्माण केली आहे.
नगर शहराचे आमदार संग्राम भैया जगताप यांनी आपल्या नगर शहराचा आता पूर्ण चेहरा बदलणार आहे. सध्याला नगर शहरामध्ये भरपूर कामं चालू आहेत आणि सामान्य जनतेसाठी ते 24 तास उपलब्ध आहेत. प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये सदैव ते हजर असतात आणि वैद्यकीय मदतसाठी सदैव ते प्रत्येकाला ते मदत करतात. स्वतः माझं पण एक उदाहरण, मी स्वतः एक पेशंट होतो, तर मला पण त्यांनी वैद्यकीय मदतीसाठी पण त्यांनी मदत केली होती.
आज संग्राम काका जगताप यांनी आमच्या मळ्यात भेट दिली होती. त्यांना तसं तर बऱ्याच वर्षांपासून आपण सगळेच ओळखतो, कारण प्रत्येक वेळेस प्रत्येक सुख दुःख कशातही भैया आपल्याला कायम दिसलेलेच आहे. लग्न असो किंवा कोणाचं काही वाईट सुखदुःखात सगळीकडे भैया आपल्याला दिसलेलेच आहेत. त्यामुळे आम्ही त्यांना आधीपासून बघतच आलेलो आहोत. आज त्यांनी घरी भेट दिली आणि त्यांनी नगरसाठी बरंच काही विकास केलेला आहे. युथला कायमच संग्राम भैया यांचा सपोर्ट राहिलेला आहे आणि प्रत्येक न्यू युथ्स इथे भैयांना सपोर्ट करत आलेले आहेत, कारण भैयांचा देखील सपोर्ट त्यांना तितकाच राहिलेला आहे. कायम दिवस रात्र कधीही कायम फोन उचलणं वगैरे, महिलांसाठी पण तितकाच सपोर्ट त्यांनी आधीपासून केलेला आहे आणि म्हणून माझं मत संग्राम भैया यांनाच राहील.
आमच्या नगर शहराचे संग्राम जगताप साहेब उभा राहिले आहे. आम्हाला त्याचंच मत आहे. लाडकी बहीण योजना, नगरचा विकास, सगळ्यांच्या गरिबांच्या याच्यात सुखदुःखाचा सामील, सगळ्यांना मदत करणे हे त्यांचं ध्येय आहे. त्यामुळं ते परत येणारच.
संग्राम जगताप यांनी नगरमध्ये बऱ्याचशा सुधारणा केलेल्या आहेत. ज्येष्ठ नागरिकांच्याकरता सुद्धा त्यांचे प्रयत्न चालू असतात आणि त्यांनी नगरचा विकास भरपूर केलेला आहे. तरी त्यांनी पुढच्या विकासा कामाकरता त्यांना आपण सर्वांनी बहुमताने निवडून द्यावे अशी माझी ज्येष्ठ नागरिकातर्फे सगळ्यांना विनंती आहे.
हा म्हणलं भैयाने चांगले कामं केलेले आहे. संग्राम भैयांनी लाडक्या बहिणीचे पैसे पण आम्हाला भेटले आणि चांगली प्रगती करते ते नगरची. अशीच प्रगती त्यांच्या हाताने होत राहो.
NTV news Marathi, Ahmednagar.